वगैरे काय आहे तो करा, असं माननीय आमदारांनी आम्हाला सूचना केली या ठिकाणी. हा, द्वयही आचार्यांचं या ज्ञानपीठावर माननीय विजयजी चौरे हे स्वागत करीत आहे, त्यांचा शुभाश शुभाशीर्वाद घेत आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं आपण स्वागत केलंच आहे. यानंतर हा हा झालं ना, बस बस बस, दोन दोन बाबा विलास काळबांडे हा आशीर्वाद घेतला. असंच धर्मकार्य त्यांच्याकडून सदैव होत राहो. आपलं सालबर्डीचं जे भारी आहे की आमदार साहेबांनी आमचं हे काम करून दिलं, या जायला जी भक्त मंडळी आहे त्यांना सोय करून दिली. मी त्यांना या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त
यांची दीक्षांत समारोहमध्ये उपस्थित सर्व आमचे बाबा, सर्व आमचे उपस्थित मंडळी, समजा आई बहिणी, सर्व आमचे बुजुर्ग, नवयुवक आणि सर्व महानुभाव पंथाचे अनुयायी, निश्चित रूपामध्ये आज आम्हा सर्वांसाठी सौभाग्याची गोष्ट आहे की आज गुणवंता भाऊ पुजदेकरचा दीक्षा समारोह या जागी आपण सर्वांच्या उपस्थितीमध्ये पार पाडण्यात आला आहे. आपण सर्व लोक आज या दीक्षा समारोहाचे साक्षी झालेले आहे आणि परमेश्वराशी चक्रधर स्वामीची प्रार्थना करतो की आपण सर्वांना सुख समृद्धी आणि सर्वांचं कल्याण व्हावं. मी तुम्हाला बाबा सांगू इच्छितो की आम्ही सर्व लोक महानुभाव पंथाचे राजकारणामध्ये असल्यामुळे आम्हाला सर्व जागी जावं लागते, मग ते कृष्णाचं मंदिर असो, गणपतीचं असो, शिवजीचं असो, पण मूलतः आम्ही चार पाच पिढ्यापासून आमचं महानुभाव पंथ आमच्या घरी, आमच्या परिवारात आहे. आणि सौभाग्याची गोष्ट आहे की महानुभाव पंथाचे चार चार आमदार या क्षेत्रामध्ये झाले, त्यातले एक आमदार मी सुद्धा आहे. हे चक्रधर स्वामीची कृपा आहे. आणि जेव्हा आमचे मुख्यमंत्री आदरणीय कमलनाथजी जेव्हा मुख्यमंत्री होते तर खूप साऱ्या लोकांनी, इथल्या बोरगावच्या आसपासच्या लोकांनी म्हटलं की सालबर्डीला जाण्याकरता रस्ता नाही, तो मध्य प्रदेशात येते नव्वद टक्के भाग, त्या तिथे जाण्याकरता खूप खूप म्हाताऱ्या आईला किंवा अजून खूप सारे बुजुर्ग लोकांना जाण्याकरता रस्ता नव्हता. तर मी कमलनाथजीला म्हटलं, मैंने कहा मैं साहब छिंदवाड़ा से हूँ, लेकिन मूलतः ही मेरा विधानसभा क्षेत्र भले ही नहीं है, लेकिन मैंने कहा मैं चक्रधर स्वामी की चाहता हूँ कि वहां पर मुक्ताई मौनी बाबा तक और ससा रक्षक तक सड़क बन जाए. तो कमलनाथ जी ने पन्नास लाख रुपए स्वीकृत केले. मी त्यांचा खूप खूप कोटीचे अभिनंदन करतो. आणि तो रोड आज सर्व लोकांकरता सुगम झाली, सरळ गाडी जाते तिथे. थोडंसं काम राहिलेलं आहे, त्या कामालाही आपण अजून परिसाद देऊ. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा. आम्ही लोक सर्व तुम्हाला खूप खूप अभिनंदन करतो बाबा लोकांना आणि साष्टांग प्रणाम करतो. दंडवत प्रणाम. जय हिंद.
करून दिला. तसेच या आमच्या महाराष्ट्रामध्ये आजचे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी सुद्धा आपल्या या महानुभाव पंथासाठी खूप काही त्यांनी सेवा केली. एक वृद्धपूरला श्री गोविंद प्रभू विद्यापीठ त्यांनी समजा मंजूर केलं, त्याच्यानंतर काही स्थानांसाठी निधी दिला. तर असे हे राजकीय क्षेत्रातली मंडळी आणि ही धर्मसेवा तुमच्या व्यक्त करण्यासाठी आदरणीय श्रद्धेय ज्यांचं या ठिकाणी गेल्या सहा दिवसापासून पोथी प्रवचन होतं असे माझे सन्मित्र सागर दादाजी तळेगावकर दादाजींना मी या ठिकाणी विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मंतव्य व्यक्त करावं. टाकू द्या ना. माननीय आमदार साहेबांना लगेचच काही महत्त्वाचे काम असल्यामुळे ते जाणार आहे आणि ते या कार्यक्रमात त्यांनी उपस्थिती लावली हेच आपल्या सर्व ग्रामस्थ मंडळीसाठी फार मोठी गोष्ट आहे. तर दीक्षार्थ्यांचं पूजन करून ते जाणार आहेत. हा, हा. व्यक्त करण्यासाठी.